नमस्कार. चला तर मग उन्हाळा पण सुरू झालाय आणि नवीन वर्षाची सुरुवात पण झालेली आहे आणि गडबड चालू आहे ती उन्हाळी वाळवणाचे पदार्थ तयार करण्याची. कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करताना ही वडे तोडून म्हणजे सांडगे तयार करून केली जाते. चला तर मग आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने वडे किंवा हे सांडगे कसे करता येतील ते बघूया. हरभऱ्याची डाळ तीनशे ग्रॅम आणि मूग डाळ तीनशे ग्रॅम आणि उडदाची डाळ मी ही पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. ह्या डाळींचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ह्या सर्व डाळी मी चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. आता मी याला रात्रभरासाठी भिजत ठेवते. ह्या डाळी कमीत कमी पाच तास तरी भिजल्या गेल्या पाहिजे, पण मी आता रात्रभर भिजत ठेवते. रात्रभर डाळी चांगल्या भिजलेल्या आहेत. आता परत मी याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेते, म्हणजे यातले जे व्हाईट जे स्टार्च आहे ते निघून जाते. डाळी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतल्यानंतर मी आता ही सर्व डाळ एका चाळणीमध्ये काढत आहे, म्हणजे यातलं जे एक्स्ट्रा जे, जे पाणी आहे ते निघून जाईल, जेणेकरून वाटताना जे आपलं बॅटर आहे ते जास्त पातळ होणार नाही. सर्व डाळ मी चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे आणि मी हिला अशा प्रकारे फिरवून घेते. माझी चाळणी ही जरा उथळ आहे, त्यामुळे मी अशी गोल फिरवून घेते, म्हणजे आजूबाजूला जे पाणी राहिलं असेल ते निघून जाईल. आता ह्या सर्व डाळी मी मिक्सरमध्ये वाटून घेते. हे वाटण वाटत असताना आपल्याला जास्त बारीक वाटायचं नाहीये, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. आणि महत्त्वाचं, वाटताना पाणी घालायचं नाही. पाणी न घालताच आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. आणि थोडंफार जर पाणी लागतच असलं तर थोडंसं असं फक्त पाण्याचा सबका मारायचा, पण एकदम जास्त पाणी आपल्याला घालायचं नाहीये. अशा प्रकारे मी हे वाटण वाटून घेतलं आहे. आता मी असं सगळं वाटण वाटून घेते. आता हे जी शेवटची डाळ वाटण आहे यामध्ये मी जिरं, लसूण आणि हिरव्या मिरच्या घालते. जिरं मी दोन मोठे चमचे घेतलेले आहेत, लसणाच्या दोन बोऱ्या घेतलेल्या आहेत आणि दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला हिरवी मिरची नसेल घालायची, तुम्ही लाल तिखटाच्याही तुम्ही करू शकता, पण ह्या सांडग्यांना हिरवी मिरचीची चव खूप छान येते. आता मी हे मिक्सरमध्ये वाटून घेते. आता माझं सर्व वाटण मिक्सरमध्ये वाटून झालेलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि हळद दोन चमचे घालायची. हिंग मी येथे एक चमचा घातलेला आहे. हिंगाने सुद्धा ह्या वड्यांना खूप छान अशी चव येते.
Baby, don't be sorry for me.
Gonna just prove history.
आता हे कमीत कमी हे मिश्रण आपल्याला दोन ते तीन मिनिटं असं फेटून घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण चांगलं एकत्र होतं. माझं हे मिश्रण जास्त असं पातळही नाही झालेलं आहे आणि एकदम असं घट्टही नाही झालेलं आहे. ह्याच प्रकारची आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे असते वड्यांसाठी. तर सर्व मिश्रण मी हे एकत्र करून घेतले आणि याचे छोटे छोटे असे वडे तोडून घेते. जास्त एकदम मोठे असे वडे नाही तोडायचे आणि एकदम छोटे पण नाही तोडायचे, मीडियम साईजचे तोडायचे. तुम्हाला ही सांडग्यांची भाजीची रेसिपी बघायला आवडेल का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे मी सांडग्यांची भाजी कशी करावी यावरही एक व्हिडिओ नक्की बनवेल. अशा प्रकारे मी आता सगळे वडे तोडून घेत आहे. हे वडे मी माझ्या गॅलरीमध्ये सुकायला घातलेले आहेत. अशा प्रकारे दोन दिवस कडकडीत उन्हात हे वाळवून घ्यायचे. सांडगे वाळल्यानंतर सांडगे किंवा वडे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला माझी ही सांडग्यांची म्हणजेच वड्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशा नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.